स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकर यांनी भोगावती परिसरातील मुलांना दर्जेदार शिक्षण मिळावं या उद्देशानं भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची उभारणी केली. मात्र गेल्या 28 वर्षात या संस्थेची वाताहत झाली आहे, अशी टीका भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी केली. पोटनियम दुरुस्त करण्याचं आश्वासन देऊन सभासदांची दिशाभूल केली जाते, पण सुज्ञ सभासद त्यांच्या भूलथापांना बळी पडणार नाहीत, असा विश्वास धैर्यशील पाटील यांनी व्यक्त केला. राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे इथं दादासाहेब पाटील शिवशाहू आघाडीच्या प्रचार सभेत ते बोलत होते.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या निवडणुकीच्या प्रचारानं वातावरण चांगलंच गरम झालंय. स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीची प्रचारसभा राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे इथं पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी बाबूराव पाटील होते. NK Patil यांनी शिक्षण संस्थेमध्ये वाटचालीचा आढावा घेतला. भोगावती साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष हंबीरराव पाटील, माजी उपसभापती रवीश पाटील, शेतकरी संघटनेचे जनार्दन पाटील, शिवसेनेचे अजित पाटील, विश्वास पाटील, सुरेश बावडेकर यांनी भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या सत्ताधाऱ्यांवर सडकून टीका केली. पोटनियम दुरुस्ती करण्याच्या सत्ताधारी वल्गना करत आहेत, पण गेली अनेक वर्ष या सत्ताधाऱ्यांनी ही संस्था ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न केला. शिक्षण प्रसारक मंडळाच्या नावावर आपली पोळी भाजून घेण्याचा सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न मोडीत काढण्यासाठी दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा, असं आवाहन त्यांनी केलं. स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकर यांनी ज्या उद्देशानं शिक्षण संस्थेची उभारणी केली त्या उद्देशाला सत्ताधाऱ्यांनी हरताळ फासलाय, अशी टीका गोकुळचे संचालक किसन चौगुले यांनी केली. प्राध्यापक जालंधर पाटील यांनी AY Patil यांच्यावर जोरदार टीका केली. गेल्या निवडणुकीमध्ये सर्वपक्ष मंडळींना संधी दिली, पण AY Patil यांचा चेला असणाऱ्या जयसिंग हुजरे यांनी घटना दुरुस्तीचा विचार न करता स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी कोर्टकचेऱ्या केल्याचा आरोप जालंधर पाटील यांनी केला. स्वर्गीय दादासाहेब पाटील यांचा नातू म्हणून या परिसराच्या शैक्षणिक क्रांतीसाठी उभारलेलं संकुल वाचवण्यासाठी एक वर्षाच्या आत घटना दुरुस्ती करून सभासदांच्या मालकीची शिक्षण संस्था करणार असल्याचं धैर्यशील पाटील यांनी सांगितलं.